नमस्कार, मी उर्मिला कवडे, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रबर बँड बनवणार आहे, म्हणजे रबर बनवणार आहे. तर मी इथं साडीतलं कापड काढून घेतलेलं आहे. तर हे साडीतलं जे तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता. तर बघा, मी याचीवाली रुंदी घेतलेली आहे साडेतीन आणि लांब भरपूर घेतलेला आहे. तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा रबर बँड बनवू शकता. तुम्हाला कमी जरी उंची घ्यायची असली तरी पण तुम्ही कमी उंची घेऊ शकता याचीवाली. तर मी काही कमी याचीवाली एक्केचाळीस उंची घेतलेली आहे. तर तुम्ही याचीवाली कमी पण घेऊ शकता उंची आणि रुंदी पण, एक दोन इंच पण उं रुंदी घेऊ शकता आणि उंची पण कमी करू शकता. तर बघा, तुम्ही हे पण रबर याच्यामध्ये टाकू शकता किंवा मग ते स्टेशनरी दुकानामध्ये भेटतं ते पण आणू शकता. तर माझ्याकडे स्टेशनरी दुकानामधलं जे रबर असतं आपल्याला, मी त्याचंवालं रबर काढून घेतलेलं आहे. तर मी ते रबर घेतलेलं आहे. तुम्ही हे जरी वापरायचं असलं तर हे पण वापरू शकता. तर चला आता आपण याला टीप मारून घेऊया. पहिले आपल्याला उलट उलट याच्यातून अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी कडाकडाला टीप मारून घ्यायची आहे. अशी ह्या अंतरावरती सरळ आपल्याला असं हे उलटं कापड ठेवून टीप मारून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण सोयीचं करू तेव्हा आतला भाग आपला सोयीचा वरती येऊन जाईल. तर बघा, आपल्याला इथं थोडीशी जागा सोडायची आहे टीप मारताना आणि अशी आपल्याला सारखी आता टीप मारत चालायचं आहे. तर बघा, इकडून बी जागा सोडायची आहे आणि इकडून पण जागा सोडायची आहे थोडीशी. तर याला आता आपण सोयीचं करून घेऊया. तर बघा, असं इथं सेफ्टी पिन घ्यायची आहे. तुम्ही याला धागा पण लावू शकता. आणि आपल्याला असं इकडं सरळ इकडून घ्यायचं आहे मधून, पायपिंगमधून, आणि इकडच्या पायपिंगमधून काढून घ्यायचं आहे सरळ. तर बघा, इकडच्या साईडने आता हे सोयीचं झालेलं आहे. तर बघा, सोयीचं करून घेतल्याच्या नंतर आता जे आपण हे सोडलेलं आहे तिथून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, अशी लेवल धरून, याचा टोक आणि याचा टोक असा धरून. तर बघा, अशी आता टीप मारून घेऊया आपण. पक्की टीप मारायची आहे आपल्याला.
तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आता हे आतमधून गेलेलं आहे. आता इथून आपण जे आपण रबर घेतलेलं आहे ते रबर आता याच्यातून घालून घेऊया. मी डबल करून टाकणार आहे हे रबर. तर बघा असं घालून घ्यायचं आणि आता याच्यामधून आपल्याला घालून घ्यायचं आहे असं इथपर्यंत, इकडून इकडून काढून घ्यायचं आहे. तर बघा इकडच्या साईडने पण काढून घेतलेलं आहे असं. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला पिन. आता याला पक्की टीप मारून म्हणजे याला पक्क बांधून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. तर बघा हे धागा याच्यातून घेते मी असा आणि आता हे दोन्ही असे पॅक करून घ्यायचे, म्हणजे याला पॅक गाठण बांधून घ्यायची, नाही तर मशीनवरती तुम्ही याला पॅक करून घेऊ शकता. तर हे बघा असं पॅक झालेलं आहे, हे बघा असं. तर बघा मी ही गाठण मारून हे थोडंसं होतं ते कट करून टाकलेलं आहे. तर आता हे जे इथं आपण हे सोडलेलं आहे इथं हे याच्यावरती आता आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. हे असं कापडमध्ये घालून घ्यायचं असं आणि अशी याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे अशी पक्की. तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे बघा अशी. तर बघा आपला असं रबर तयार झालेलं आहे मस्त घरच्या घरी, एकदम विकत आणलेल्यासारखं मार्केटमध्ये भेटतं तसं. तर बघा एकदम सुंदर असं आपलं रबर तयार झालेलं आहे. तर बघा आपलं घरच्या घरी एकदम सुंदर असं रबर बँड तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.